नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक स्वागत करून आजच्या ह्या आपल्या चॅनलमध्ये एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे M C C through all India कोट्यामधून होणाऱ्या M B B S B D एसचा एक स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्यासाठी डिक्लेअर झालेला आहे. त्याचबरोबर एन एम सीने आपल्याला एक NEET U G special stray vacancy round schedule two thousand twenty four असं all India quota, deemed, central university, all India quota आणि M B B S B D S आणि बी एस सी नर्सिंग याच्यासाठीचं एक शेड्यूल पब्लिश केलेलं आहे आणि ते पब्लिश केलेलं शेड्यूल सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलो आहे. वास्तविक आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये फक्त एम सी सीचं शेड्यूल मी तुम्हाला सांगण्यात आलेलं होतं, परंतु यामध्ये मात्र एन एम सीने स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस आणि ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एकमेकामध्ये जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांना बाद करण्यासाठी एकमेकाचा डाटा शेअरिंग केला जातो आणि तो डाटा शेअरिंग करणारा जो शेड्यूल आहे ते शेड्यूल मी तुमच्यासमोर सांगण्यासाठी आलेलो आहे. <clears throat> Schedule for admissions special stray vacancy round दोन नोव्हेंबर ते सॉरी वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत दोन हजार चोवीसच्या all India quota, deemed university आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठीचं स्पेशल स्ट्रे वेकन्सी राऊंड आपल्याला डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं मग आता मग स्टेटचं कसं असेल, समजा त्यांचं त्यांचं स्टेट तुम्हाला डिक्लेअर करू शकतं. म्हणजे समजा काही कर्नाटकमध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये असेल, पश्चिम बंगालमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठे कुठे सीट्स वेकन्स असतील त्या त्यानुसार आपल्याला फक्त एन एम सी गायडन्स देते किंवा या वेळेमध्ये तुम्ही तुमचं शेड्यूल लावून घ्या. मग तेच गायडन्स तुम्हाला दिलेलं आहे, ते म्हणजे वीसपासून तेवीसपर्यंत ऑल इंडियाचं आणि डीम्डचं आहे. तर तो शेअरिंगचा जो डाटा आहे तो हो का, sharing of allotted candidates data by M C C, म्हणजे एम सी सीमध्ये अलॉट झालेले विद्यार्थ्यांचा जो डाटा आहे तो डाटा तेवीस तारखेला रिझल्ट लागणार आहे, आपल्याला सांगितलं आहे. रजिस्ट्रेशन वीस आणि एकवीस आहे, बावीसला रिपोर्ट रिझल्ट लागणार आहे, तेवीसला रिझल्ट लागणार आहे. प्रोसेस ऑफ अलॉटमेंट बावीस तारखेला आहे, तेवीस तारखेला रिझल्ट लागेल आणि पंचवीस तारखेपासून रिपोर्टिंग करायचं आपल्याला सहा दिवसात तीस मार्क तीस नोव्हेंबरपर्यंत. परंतु या एम सी सीमध्ये पंचवीस तारखेला आपल्याला शेअरिंग अलॉटेड डाटा म्हणजे ह्यामध्ये अलॉट झालेले सीट्स आहेत ना त्यांना त्या राज्यामधून बाद केलं जाणार आहे. तो डाटा करणारी तारीख मात्र पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस अशी आहे. आणि स्टेट काउन्सिलिंगसाठी पंचवीस नोव्हेंबरपासून ते एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत आपल्याला करायचं आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंग म्हणजे तेलंगणाचं स्टेट काउन्सिलिंग, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटका, उत्तर प्रदेश, बिहार, पॉंडिचेरी ह्या त्यांच्या त्यांच्या राज्यामधल्या स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस होण्याची जे टायमिंग आहे ते टायमिंग आपल्याला पंचवीस नोव्हेंबरपासून ते एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत टाईम दिलेला आहे. आणि ऑल इंडिया कोट्याचा लास्ट डेट ऑफ रिपोर्टिंग जे आहे, रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष जॉईनिंगचं जे डेट आहे ती आपल्याला तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस दिले आणि स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमधील पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला सर्व शेड्यूल पूर्ण करायचं आहे. आता M B B S B D एससाठी खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा फोन येत होते की बाबा माझं ॲडमिशन करायचं आहे. आता वेकन्सी आहे का? खूप महाराष्ट्रामध्ये नाहीच आहे, समजा काही राज्यामध्ये आहेत आणि त्यासाठी आपण प्रोसेस सांगितलंच आहे पाठीमागे. पश्चिम बंगालमध्ये नवीन दोन कॉलेजेस आले, त्या ठिकाणी शंभरच्या शंभर सीट्स वेकंट आहेत. आपल्याला बुकिंग सर्व गोष्टी प्रोसेस चालू आहे. दरम्यान नव्वद लाखाचं टोटल हॉस्टेल आणि मेस सहित टोटल पॅकेज आपल्याला एम बी बी एसचं वेस्ट बंगालमधल्या नवीन कॉलेजमध्ये दोन कॉलेजेस आलेले आहेत, त्या कॉलेजेसमध्ये आपल्याला ॲडमिशन करता येऊ शकणार आहे. आणि ती प्रक्रिया कधी सुरू होणार आहे? तर सुरू होण्याची प्रक्रिया प्रत्यक्ष पंचवीसपासून ते तीस नोव्हेंबरपर्यंत आहे, परंतु त्याच्या अगोदरच डॉक्युमेंट्स आणि जे बुकिंग आहे ते आपल्याला कॉलेजवरती जाऊन द्यायचं आहे. जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सुद्धा ॲडमिशन होऊ शकणार आहे. पाच डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला संपूर्ण स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस संपणार आहे. एम सी सीची मात्र तीस नोव्हेंबरलाच प्रोसेस संपणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना M B B B D एससाठी दरम्यान आठ ते नऊ लाखांच्या पॅकेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर छत्तीसगडमधले आपल्याकडे काही कॉलेजेसमध्ये खूप सीट आपण घेतलेले आहेत, आपण तुम्हाला गायडन्स करू आणि शंभर टक्के तुम्हाला जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा आठ लाखापासून ते नऊ लाखापर्यंत ॲडमिशन करण्याची प्रोसेस करून देऊ बी डी एसचं. एम बी बी एससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला मात्र नव्वद लाखाचं पॅकेज आहे. आता बऱ्याच वेळा पाचशे नव्वद ऐंशीवाल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यासाठी जी प्रक्रिया असेल ना ती प्रक्रिया मी तुम्हाला त्या त्यावेळी सांगेल की ज्या ठिकाणी म्हणजे सीट्स वेकंट आहेत त्या ठिकाणी आपण अप्लाय करू शकता. नवीन रजिस्ट्रेशन त्या राज्यामध्ये करता येऊ शकतंय का, हाही एक टॉपिक एक महत्त्वाचा आहे, परंतु तो होणार आहे किंवा नाही आपल्याला सांगता येणार नाही. त्या त्या वेबसाईटवर जाता येऊ जावं लागेल. हे ह्याच्या संदर्भात कुठं कुठं ज्या ज्या ठिकाणी M B B S B D एसचा seat vacant असतील त्या ठिकाणी राऊंड लागला, त्याचं नवीन रजिस्ट्रेशन झालं तर ते सर्व मी तुम्हाला आपल्या ह्या चॅनलमार्फत रज तुम्हाला इन्फॉर्म करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत बी डी एससाठी आम्हाला संपर्क करू शकता. त्याचबरोबर एम बी बी एससाठी सुद्धा वेस्ट बंगालमधल्या नवीन कॉलेजमध्ये हॉस्टेल मेससहित नव्वद लाखाच्या पॅकेजमध्ये जस्ट इलिजिबल विद्यार्थ्यांना आपण करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. यानंतर बरेचसे नवीन अपडेट आपल्याला देणार आहे. त्यानंतर नीट यू जी दोन हजार पंचवीसचा सुद्धा काउन्सिलिंगचा प्रोग्राम आमचा सुरू झाला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये यायचं आहे त्यांनासुद्धा आमच्याशी संपर्क करू शकतात. आजपासून ते शेवटपर्यंतसुद्धा तुम्हाला तेवढीच फीज पडणार आहे. जी फीज आम्ही वाढ केलेली नाही, पाच हजार रुपये ही काउन्सिलिंग चार्जेस असणार आहे. त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकतात. एवढंच तुम्हाला सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.